नमस्कार, मी bharatbhushan shembekar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, नवरा बायकोचं नातं जे असतं हे पूर्णपणे विश्वासावर अवलंबून असतं आणि बऱ्याच वर्षानंतर ते एकमेकांना चांगलंच ओळखतात. यावरच एक विनोद आहे छानसा. एक नवरा असतो आणि दरवेळेला ब्रश करायला गेला की टूथपेस्टचं टोपण न लावता टूथपेस्ट तशीच उघडी ठेवायची, एवढी वाईट सवय असते त्याला. आणि याच्यावरून दररोज त्या नवरा बायकोचं भांडण होत असतं. हे रोजचंच असतं. एक दिवस ब्रश करताना त्याच्या लक्षात येतं की ह्या एकाच गोष्टीमुळे आपलं रोज भांडण होतंय. त्यामुळे तो त्या दिवशी टूथपेस्टचं टोपण बंद करतो आणि टूथपेस्ट जागेवर ठेवतो. त्या दिवशी भांडण होत नाही त्या दोघांचं, त्यालाही बरं वाटतं. दुसऱ्या दिवशी तसंच करतो, आठवणीनं टूथपेस्टचं टोपण लावून टूथपेस्ट जागेवर ठेवतो. तिसऱ्या दिवशीही तसंच करतो. तर तिसऱ्या दिवशी जेवायला बसताना ती पत्नी जी आहे ती आपल्या पतीला म्हणते, काय हो, 3 दिवस झाले मी बघते, तुम्ही ब्रश का नाही करत आहे?